सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा भव्य पंचदिनी कीर्तन महोत्सव श्री रोकडेश्वर मंदिर चकलांबा, दिनांक 27 जानेवारी ते 31 जानेवारी 2021.
आईनं भगवंताकडे मागणं मागावं. हे आई, लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. गोंधळी उभे आहेत, त्यांच्या समोर ही माय जाते, ही माय जाते, ही माय जाते आणि गेल्यानंतर हातात हळदी कुंकवाचं ताट आहे आईच्या. आई विनंती करते तुला, एकच शूर एकच वीर पुत्र माझ्या पोटी जन्माला दे गमाय, एकच घाल गमाय. अरे लड़का देना सो ऐसा देना जिसकी जग करे आस. कबीरदास जी कहते हैं, नहीं तो उससे मुर्गी, लड़का देना सो ऐसा देना जिसकी जग करे आस, नहीं तो उससे मुर्गी भली महीने को 150. द्यायचा असेल तर एकच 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 चंद्र तमुहंती नच तारागम, एकच शूर एकच वीर, पुन्हा डबल डबल नाही, डबल नाही. आणि बाकीच्याने डोकं नाही लावायचं. ऐका, ज्यांना कुणाला स्वतः राजाबद्दल फार स्वाभिमान आहे ना, त्यांनी त्या 15 आणि 20 हजाराच्या टरकाल्या गाडीच्या मागच्या बुटाडावर नाही लिहायचं राजे, वापकाडातच देतो. 13 हजाराची गाडी आणि तिच्यावर मागून लिहितो रे राजे, तू टंबरळ फुटल्यालं, तो ही खोपडी नीट चावायची नाही, डीप लाईट अर्धा गेलेला आणि त्याच्या मागे लिहितो काय राजे टरकाला. माझा राजा इतका सामान्य होता का? एवढा सामान्य होता? ज्या वेळेला माझा हिंदवी स्वराज्याचा राजा जन्माला आला, जन्माला आला नाही त्यावेळेला फक्त शिवाई मातेला प्रार्थना केली. एक महिन्याचं बाळ होतं, एक महिन्याचा बाळ होतं माझा राजा. ऐक नाही, फार गोड व्याख्यान समोर आले, मी धर्माची सेवा सांगतोय ग. 1.25 महिन्याचे शिवबा होते, सव्वा महिन्याच्या छत्रपती शिवरायांना झोपवले. आजही शिवनेरी गडावर जा, तिथे गेल्यावर तिथली माती घ्या आणि तिथली माती आपल्या कपाळाला लावा, कपाळाला लावा आणि तिथला तो पाळणा पहा, पाळणा पहा. आपला असा ढकलून द्यायचा पाळणा नाही तो, आजही जशाला तसा टवटवीत सागवानाचा पाळणा आहे. वा वा वा, काय भाग्यवान असेल रे ती माय. ती शिवनेरी चढायला गेलं तर माह्यासारख्या पोराला तीनदा ना गुडघे दुखीच्या गोळ्या खावा लागतात. एवढी एवढी जबरदस्त ती शिवनेरी. पहा, तिथे झोका द्यायचा, दासीकडे झोका देण्याचं काम दिलं. माझी राष्ट्रमाता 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 जिजाऊ मासाहेब भगवान भोलेबाबांच्या आणि शिवाई मातेच्या पूजनाला गेल्या. आईचं जगदंबेचं पूजन केलं माझ्या राजानं. ऐका ना, माझ्या आईनं जगदंबेचं पूजन केलं. जगदंबेचं पूजन करून समाधी लागली. तास 2 तास 2.5 तास कुठे गेले कळालं नाही. त्याच्याही पुढे जाऊन सांगतो, 2.5 तासांनी माईला मुलाची आठवण आली आणि ती महाराष्ट्राची माय पाळण्याकडे आली. आलं तर पाहिलं तर शिवबा झोपलेला आहे. त्या दासीला विचारलं, का गं बाई माझा शिवा उठला नाही? काय माय असेल, माझा शिवा उठला नाही?
सूत्र पहा, त्या दासीने गोड वाक्य सांगितलं, आई शोभा उठला होता, शोभा उठला होता, पण एक काम केलं, फारच शोभा रडू लागला, फार रडू लागला शोभा, म्हणून मी माझं स्तनपान त्याला पाजलं. ऐका ना, राहीना, माझं स्तनपान त्याला पाजलं आई, आणि माफ करा, आत्ताच शोभाला डोळा लागला, लाल बुंद चेहरा झाला. महाराष्ट्राच्या त्या मातेनं पाळण्याकडे झेप घेतली, पाळण्यात गेल्या, पाळण्याच्या जवळ गेल्या आणि जवळ गेल्यानंतर 1.25 महिन्याच्या लेकराला टंगडीकडून उचलला आई, आणि टंगडीकडून उचलल्यानंतर असं उलटं केलं, शोभाचं मुंडकं खाली, पायवर आहेत. 1.25 महिन्याचं लेकरू किती कोळा असेल ग माय, माझ्या महाराष्ट्राचा राजा किती कोळा असेल, किती कोळा असेल. हे दोन बोटं घेतले, शोभाच्या तोंडात घातले, लेकरू उलटं केलतं, तोंडात बोटं घातले, लेकरानं ते पिलेलं दूध आहे 1.25 महिन्याच्या लेकराच्या पोटातलं दूध उलटी करून बाहेर काढलं आणि बाहेर काढल्याच्या नंतर त्याचं तोंड पुसलं, त्याला आपल्या मांडीवरती घेतलं, स्वतःचं स्तनपान केलं आणि मग दोन्ही डोळ्यातून अश्रुधारा माझ्या जिजाऊ मातेचे तो डोळ्यावाट येतात. शोभाला शांत केलं, पुन्हा झोपवलं आणि आता दाशीपर्यंत गेल्या. बाळा विनंती करते ग मी तुला, ऐक ना बाई, तुला वाटलं असेल वाईट, पण कल्पना कर ग, कल्पना कर, मी हे माझ्यासाठी नाही करत आहे ग बाळा, माझ्यासाठी नाही करत आहे. तरुणातल्या तरुण मुली दिवसा ढवळ्या त्यांच्यावरती अत्याचार होतात ग. कदाचित तुला असं वाटलं असेल बाळा मी तुझं दूध बाहेर काढलं, तर ऐक ना बाळा, कुठल्या तरी दाशीचं दूध पाजून मला माझ्या लेकराला कोणाचा दास नाही ग बनवायचं, नाही बनवायचं. माफ कर बाई मला, माफ कर. दासीच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्या दासीनं वाक्य सांगितलं, आई एवढे प्रगल्भ विचार असतील, एवढे प्रगल्भ विचार जर तुमचे शुद्ध असतील नाही तर विनंती करते, विनंती करते त्या शिवाई मातेला, आई या लेकराला कळायला लागलं की याच्या हातामध्ये भवानी तलवार तुझ्याकडून पडावी, ही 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 एका दासीची आर्त इच्छा आहे माते. मी माझ्या आयुष्यात काय पुण्यकर्म केलं मला माहीत नाही आई, पण फक्त एकच कर, या महाराष्ट्राच्या लेकराला उदंड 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 आयुष्य लाभू दे, एवढी प्रार्थना त्या दासीनं केली. माझे शोभा लहानाचे मोठे होऊ लागले. वयाच्या 12व्या वर्षी, वयाच्या 12व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात, रायरेश्वराच्या मंदिरात छत्रपती शिवरायांनी पहिली प्रार्थना केली. देशाच्या जिद्दीने लढला तो शिवराणा, वैऱ्याला दाविला तंबीर बाणा, जिद्दीने लढला तो शिवराणा, जिद्दीने लढला तो शिवराणा, वैऱ्याला दाविला तंबीर बाणा, वैऱ्याला दाविला तंबीर बाणा. किती लढला माझ्या राजानं, वयाच्या 12व्या वर्षी शपथ घेतली. चला ना पुढे. महाराष्ट्रातल्या मातीतला एक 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 गड, एक किल्ला, महाराष्ट्रातल्या मातीतला प्रत्येक प्रदेश स्वतःच्या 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 तफावती, स्वतःच्या स्वतःच्या हिमतीवरती कमवला. एवढंच नाही, आया बहिणीची इज्जत, आया बहिणीची जी अब्रू लुटत होती तिला बाण घातला. चला रे पुढे. जुन्नरच्या जवळच्या पाटलाने एका महिलेवरती अत्याचार केला, त्या पाटलाचे हात धडाच्या वेगळे केले. जिद्दीने लढला तो शिवराणा, वैऱ्याला दावीला तंबीर बाणा, वैऱ्याला दावीला तंबीर बाणा. बऱ्याच वेळेला असं होतं, दुसऱ्याच्या संपत्तीवर आपला जास्त डोळा असतो, खरं आहे ना? पण दुसऱ्याच्या संपत्तीवर कव्हाच डोळा ठेवायचा नाही बरं का. हा, कव्हाच नाही. एका गावात कीर्तनाला गेलो आणि त्या सरपंचाने कीर्तन घेतलं होते. ते सरपंच जरा मला दिसायला प्रेमळ दिसले, आपल्या गावातले नाहीत बरं का, प्रेमळ होते. पण तिथं जो कीर्तनाचा आयोजक होता तो माझा भक्त होता. त्याला म्हणलं, अरे का रे, ते मोदीचे घरोघर संडास आले, तुला नाही आलं का? तो म्हणला, आला असन राव बाबा, मी काय चौकशी नाही केली. मी म्हणलं, थांबा आता, मला उद्याच्याला इकडंच काल्याचं कीर्तन आहे, तो हैदत मुक्कामाला आहे, आपण सकाळी ग्रामपंचायतला जाऊ. म्हणून आम्ही त्याच्या गावातल्या ग्रामपंचायतला गेलो. तिथं डरामसेवक बसलेले होते. काय मला नाही कळत, मी तिकडे नसतो, मी ग्रामपंचायतीत पाहत नसतो. डरामसेवकच ना, ग्रामसेवक. ते ग्रामसेवक साहेब आले. मी त्यांना म्हणलं, लहानू चंद्रभान सुकाशे असं नाव बघा म्हणलं, त्यात संडास आली का कशी, म्हणजे ते बाथरूम आलं का कसं. त्या ग्रामसेवकने भलं लय मोठं पुस्तक काढलं, ते इचकिलं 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 आणि आईनमध्ये आला तो ग्रामसेवक, इकून अर्ध पुस्तक तिकून अर्ध पुस्तक, आणि तिने असं कसनुसं तोंड केलं, कसनुसं.
मी म्हणलं ग्रामसेवकला काय झालं, ते आत्ता चांगलं होतं. ते म्हणला महाराज तुम्ही महाराज आहे, तुम्हाला खरं सांगू का? म्हणलं खोटं ऐकायला आलो काय ते? बोल खरा. त्यांनी सांगितलं महाराज तुमच्या नावावर संडास आलतं, पण तुमच्या गावातल्या सरपंचाने ते खाल्लं. अरे नव्हती अपेक्षा त्याला फुकटच्या धनाची. थोर आपलं कर्तव्य मान, परनारीला बहीण मान. थोर आपलं कर्तव्य जाण, परनारीला बहीण मान, परनारीला बहीण मान, परनारीला बहीण मान. गावातल्या सर्व तरुणांना एक मोलाचा सल्ला द्यायचा आहे मला. परहो, आपल्याला चांगलं जगायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला चांगलं वागायची गरजच नाही. हा, चांगले कपडे घातल्याने कोणी चांगलं म्हणत नाही. आता मी गावातलाच आहे, तुम्हाला मग सगळंच माहिती आहे. परादिशी दाऱ्यावर गेलतो, त्याच्या आदल्या दिवशी दाऱ्यावर गेलो, आता कीर्तन झाल्यावर बी जायचंय. आपल्याला जर चांगलं वागायचं असेल, चांगलं वागायचं असेल, गोड गोड वागायचं असेल तर एकच करा रे पोरांनो, एकच करा गड्या. तुम्ही माझे भाऊ आहात सर्व, एकच करा. तुमच्या घरामध्ये तुमची पाठ तोडून आलेली जी बहीण आहे त्या बहिणीकडं ज्या नजरेनं पाहताना त्याच नजरेनं तुमच्या गावातल्या सगळ्या पोरीकडं पहारे. बस छत्रपती शिवरायाचा वारसा तुम्ही जपता. थोर आपलं कर्तव्य जाणून परनारीला बहीण मानून, परनारीला बहीण मानून, परनारीला बहीण. सुभेदाराची सून आहे, लखलखीत तारुण्य आहे, सौंदर्याचा पास त्या बाईवरती आहे. आणि राज दरबारातले सगळे सांगत होते, राजा लुटा, आतापर्यंत हजारो स्त्रियांची अब्रू लुटली त्यानं, लुटा नाहीची अब्रू. महाराष्ट्राच्या राजानं एकच वाक्य सांगितलं, ए ए गप बसा. म्हणून मी नेहमी सांगत असतो गड्या पोराहो, गुरु व्हायचं, चेला व्हायचा असेल तर आशाचा व्हा, चेला व्हायचा असेल तर आशाचा व्हा. ज्याचं नाव जरी घेतलं तरी तो झालेला चेला झुकल यात नवल नाही, ज्याने ऐकलंय तो सुद्धा झुकल. व्हायचंय तर आशाचा चेला व्हायचं, नाही तर गुरु तसा तो चेला आणि दोघाचा परमार्थ. गुरु कुठं तर पलीकाड्या टेकाडावर आणि शिष्य कुठं तर अलीकाड्या तळ्यात. गुरु काय करतो तर काड्या काड्या कोड्याचा गोळा करतो आणि शिष्य काय करतो तर नदाडातले मासे धरतो. जुळण का?
जमन का? नाही रे बाबा, असं नाही करता येणार. मला वारसा कोणाचा आहे माहिती आहे का? वारसा कोणाचा आहे माहिती आहे का? कोणाचा आहे माहिती आहे का? चला पुढे जाऊन सांगतो. छत्रपती शिवराय म्हणतात, अरे ज्यांचा वारसा आहे ना, ज्यांचा वारसा आहे ना, त्यांचं वाक्य सांगतो. मृत्यूलोकी आम्हा आवडते परी नाही एका हरी नामे. मला वारसा कोणाचा आहे? विठले हे चित्त प्रपंचापासून व म्हणते म्हणी बैसलेसे. मला वारसा कुणाचा आहे? सोने रूपे आम्हा मृत्युके समान माणिक पाषाण खडे जैसे. ज्यांचा वारसा आहे ना ते माझे श्री गुरु जगद्गुरु श्रीमंत संत श्री तुकोबाराय. आणि त्यांचं एकच वाक्य, परस्त्रिया सदा बहिणी माया. माझी पत्नी सोडता मला जेवढ्या स्त्रिया आहेत ना त्या माझ्या आईप्रमाणे आणि बहिणीप्रमाणे आहे. म्हणून खबरदार जर त्या ताईला कोणी हात लावल तर थोर आपलं कर्तव्य मानून परनारीला बहीण, परनारीला बहीण. बोलवण केलेली आठवण ठेवा आठवण ठेवा शिवरायाच्या. धन्य राजा शिवाजी झाला मातृभूमीच्या कामी तो आला. वा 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 राजे, पर्याय नाही, पण आता पुन्हा तुम्ही जन्माला येणार का नाही याच्यामध्ये 10,000 पटीनं संशय. धन्य तो राजा शिवाजी झाला जन्मभूमी मातृभूमीच्या. आणि छत्रपती शिवरायांनी इसवी सन 1600 सालात देह ठेवला. रायगडावरती माझ्या राजाला ठेवलंय. अरे महाराष्ट्र रडला यात नवल नाही, महाराष्ट्र रडला यात नवल नाही रे. चला पुढे जाऊन सांगू का तुम्हाला, माणसं रडले यात नवल नाही, दगड माती रडली यात नवल नाही रे पोरांनो. पशुच्या डोळ्यात पाणी यावं रे. माझे राजा माया करुणारा राजा रे. राजा, आता महाराष्ट्राचं कसं होणार रे, कसं होणार आहे? या महाराष्ट्राच्या मातीला कोण तारणार राजा, कोण तारणार? कोण रडत होतं सांगू का आई, कोण रडत होतं सांगू का? एक चार पायाचा वाघ्या नावाचा कुत्रा रडत होता. दादा रायगडावर गेलात, तिथे समाधी पाहिली. पहिली समाधी कोणाची आहे? वाघ्याची. राजा का गेलात? या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आता आमची राहण्याची इच्छा नाही राजे. का गेलात राजे तुम्ही, का गेलात? मुखाग्नी दिला माझ्या राजाला. वा, मुखाग्नी दिला राजाला आणि मुखाग्नी दिल्यानंतर त्या अग्निज्वाळा दिसू लागल्या त्या वाघ्याला. नाही राजा, आता या महाराष्ट्राच्या मातीमध्ये मला राहण्याची इच्छा नाही राजा, आता मी थांबणार नाही राजा. बस गड्या. नाही राजा, ज्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये तुम्ही नाही ना राजा, बस मला तिथे नाही राहायचं, नाही राहायचं. या लोकांना मन येतो, या लोकांना भावना आहेत. हे मन असलेले, भावना असलेले लोक खोटं का होईना पण रडायचं सोंग करतील राज. मला खोटं नाही रडता येत ना, खोटं नाही रडता येत राज. यायचे मला तुम्हाला तुमच्याबरोबर. भागड्या भागड्या त्या अग्निज्वाळा पाहिल्या आणि त्या वाघ्या नावाच्या कुत्र्यानं, वाघ्या नावाच्या कुत्र्यानं त्या अग्निज्वालेमध्ये, त्या चितेमध्ये उडी घेतली आणि स्वतःला संपवलं महाराज, संपवलं. सूत्र लक्षात ठेवा. देशाला बाजी लावली त्याने आठवण ठेवा, वाघ्या नावाचा कुत्रा गेला. सूत्र पहा बरं का, आणि वाक्य लक्षात ठेवा. ज्या राजाने महाराष्ट्राच्या मातीची सेवा वयाचे 53 वर्ष केली, त्या राजाने महाराष्ट्राच्या इमातीची इमाने इतबार सेवा केली ना, त्या राजासाठी अर्थात त्या धर्मवीर राजासाठी माझे तुकोबाराय म्हणतात काय, अकल्प आयुष्य व्हावे तया
व्हावे तया
सेवा केली त्यांच्यासाठी अकल्पित आयुष्य, ज्यांनी धर्माची सेवा केली त्यांच्यासाठी अकल्पित आयुष्य. आणि शेवटचं वाक्य फक्त माझे.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा भव्य पंचदिनी कीर्तन महोत्सव श्री रोकडेश्वर मंदिर चकलांबा, दिनांक 27 जानेवारी ते 31 जानेवारी 2021.